आपल्याला जर का काहीतरी हवं असेल तर महाराजांची सेवा तर करणे गरजेचंच आहे. म्हणजे आपण सतत महाराजांना किती मागत असतो, एक झालं की एक झालं की एक झालं की एक इच्छा आपली महाराजांच्या समोर आपण बोलून दाखवत असतो. आपण मनुष्य जीवनच असं असते आपलं की आपल्या इच्छेला कधी अंत नसतो, आपल्या भावनांना अंत नसतो, आपल्या अपेक्षांना अंत नसतो. ह्या सगळं करत असताना आपण किती महाराजांची सेवा करतो की आपण जेवढं त्यांना मागतो तेवढंच आपण आपण त्यांना रिटर्न करतो का, की आपण त्यांची सेवा करतो का, आपण त्यांचं नामस्मरण करतो का, हे देखील एक वेळा आपण स्वतःच्या स्वतःला मनालाच पडताळून पाहायला हवं, स्वतः स्वतः चेक करायला हवं की खरंच महाराजांनी सगळं काही दिलं आहे, परंतु माझ्याकडून किती सेवा घडते आहे, माझ्याकडून किती पारायणं होत आहेत, मी महाराजांना ते सगळं काही रिटर्न करते आहे का. म्हणजे महाराज हे आपल्याला सांभ सांभाळतातच, ते आपले मायबाप असतातच, ते आपल्याला सांभाळतातच. गुरु यासाठीच असतात की महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हा महाराजांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलं आहे आणि महाराज अजूनही कोटी कोटी भक्तांचं कल्याण करत आहेत. ते आपल्यासाठी आहेत, ते आपल्यासाठीच शेगावमध्ये बसलेले आहेत, आपल्यासाठीच महाराजांनी तिथे समाधी घेतली आहे, आपल्यासाठीच महाराज शेगावमध्ये अजूनही आहेत, ते तिथेच आहेत. म्हणजे महाराजांचं वाक्य देखील आहे की मी मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. त्यामुळे आपल्याला भक्तीत अंतर कधीच करायचं नाही. भक्ती करत असताना या सगळ्या गोष्टी देखील आपल्याला पाळायच्या आहेत की आपल्याकडून <clears throat> कुणाची निंदा होणार नाही, कोणाबद्दल आपल्या मनामध्ये द्वेष येणार नाही, मत्सर येणार नाही, कुणाचंही आपलं कोण काही वाईट होणार नाही. शब्दाने देखील आपण कुणाचं मनही दुखवायला नको. ज्याचे त्याचे कर्म आहेत महाराज हे बघून घेतील. आपण कोण आहोत काही ठरवणार, प्रत्येकाचं कर्म आहे, त्याला महाराजांना महाराजांनी कसं फळ द्यायचं, म्हणजे ती महाराजांची सेवा जरी करत असेल समोरची व्यक्ती तरीसुद्धा त्याचे कर्म आहेत, महाराज त्याच्याकडे बघून घेतील की त्याला त्याच्या सेवेचं किंवा त्याच्या कर्माचं कसं फळ द्यायचं आहे. आपण कोण ठरवणार, आपण आपली भक्ती करत राहायची. एखाद्या वेळी कुणाचा राग जरी आला ना तो मनामध्ये ठेवायचा नाही, त्याबद्दल काही द्वेष करायचा नाही, मत्सर करायचा नाही किंवा त्याची निंदा करायची नाही की याने माझ्यासोबत असं केलं. ते फक्त आपल्या मनामध्ये ठेवायचं आणि महाराजांना तुम्ही तेवढं तुम्ही तुमचं मनातलं बोलून दाखव, म्हणजे महाराजांना बोलून दाखवायचं. महाराज बाकीचं सगळं काही पुढचं बघून घेतील, आपल्याला काहीच करायची गरज नसते. प्रत्येकाचे कर्म असतात, प्रत्येकाचे प्रारब्ध असतात, महाराज त्याच्यानुसार प्रत्येकाला सगळं काही देत असतात. त्यामुळे महाराजांवरती सगळं काही सोपून द्यायचं, आपली भक्ती करायची आणि महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ राहायचं, एवढंच आपण करू शकतो. आणि या सगळ्या गोष्टीमुळेच महाराजांची कृपा सदैव आपल्यावरती राहणार आहे. महाराजांचा कृपा आशीर्वाद देखील सदैव आपल्यावरती राहणार आहे. म्हणजे असं नाही की आपण महाराजांची पूजा मांडणी करायची नाही किंवा त्यांना फुले अर्पण करायची नाही किंवा हार अर्पण करायचं नाही, जरूर करायचा. आपण एक महाराजांच्याबद्दल ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण हे सगळं करत असतो की महाराज तुम्ही मला एवढं सगळं दिलं आहे तर फुल न फुलाची पाकळी म्हणून तुम्हाला हे सगळं अर्पण करते आहे. परंतु आपली भक्ती, आपलं नामस्मरण तेवढंच महत्त्वाचं आहे, आपण आपली सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून मी म्हणते की ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कर्मकांड आपण किती करत बसल्यापेक्षा महाराजांना हे काहीही नको. महाराजांना हवी आहे ती फक्त आपली एकनिष्ठ भक्ती, आपली सेवा. महाराज आपल्या भक्तीवरतीच खुश असतात, महाराजांना आपल्याकडून काहीच काहीच नको. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तर तुम्ही कराच, परंतु महाराजांची सेवा आणि नामस्मरण हे करणं जास्त गरजेचं आहे. महाराजांची भक्ती ही जास्त करणे गरजेचं आहे. म्हणून मी म्हटलं की महाराजांना हे म्हणजे अर्पण करू नका अशातला भाग नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टीपेक्षाही आपली भक्ती करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टीपेक्षाही आपली भक्ती आणि आपली सेवा करणं ही जास्त महत्त्वाची आहे. व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.